या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवल्यात राष्ट्रीय एकात्मता दौडचं आयोजन शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलं होतं. स्वतंत्र भारताचे माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं होतं. येवला शहरातील विंचूर चौफुलीवर पोलीस निरीक्षक अनिल भवारी तसेच तहसीलदार आबा महाजन यांच्या शुभ हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय तथा स्वामी मुक्तानंद विद्यालयाचे प्राचार्य प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं विंचूर चौफुली ते अंगणगाव असं दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी समारोपाप्रसंगी विविध शाळांचे विद्यार्थी, स अकॅडमीचे विद्यार्थी, येवला शहरातील नागरिक, व्यापारी, पत्रकार, तहसीलदार, कार्यालयीन कर्मचारी, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.